हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. दिवाळी आली, दिवाळी गेली. आता थोडं आपण दिवाळीमध्ये आपण खूप तेलकट तुपकट बाहेरचं खाणं वगैरे खूप होतं, अरबट चरबट खाणं खूप होतं. त्यामुळे आता थोडंसं हेल्दी खाण्याकडे आपण वळणार आहोत. तर त्याच्यासाठी मी कणकेचे लाडू करते आहे. तर कणकेचे लाडू करण्यासाठी मी 4 वाट्या कणिक घेतली आहे. 4 वाट्याला 4 टेबलस्पून रवा घेतला आहे. त्याच्यानंतर 1 वाटी तूप घेतलं आहे आणि मखाना घेतला आहे. मखाना असा काही त्याचं प्रमाण नाही आहे, तुम्हाला किती पाहिजे तेवढे घ्या मखाने. मी साधारण एक 2 वाट्या मखाना घेतला आहे. नंतर खारीक पूड घेतली आहे. हे मगज घेतले आहेत. मगजच्या बिया मी छान भाजून घेतल्या आहेत. ह्या अर्ध्या मी भरड म्हणजे काढायला घालणार आहे आणि अर्ध्या मी लाडू वळताना टाकणार आहे. त्या दाताखाली आलेल्या चांगल्या वाटतात. तसंच हे काजू बदाम थोडंसं तूप टाकून मी त्याच्यामध्ये असं गुलाबी रंगावर थोडंसं भाजून घेते आणि ह्या सगळ्याची मी भरड काढणार आहे. अक्रोड घेतले, तसंच मनुका पण घेतले आहेत, त्या पण मी थोड्याशा तुपामध्ये परतून मी त्या मिक्सरला लावणार आहे. आता ह्याची सगळ्याची मी भाजून छान घेणार आहे आणि त्याची एक भरड काढणार आहे मिक्सरमधनं. आणि मग हे पीठ भाजून घेऊन त्याच्यामध्ये आपण आता ही हे टाकणार आहोत खारीक पावडर. त्याच्यानंतर मी खडीसाखर बारीक करून ती टाकणार आहे आणि त्याच्यानंतर मग किती गोडीला लागेल त्याप्रमाणे वरून थोडीशी पिठी साखर घालणार आहे. अशा पद्धतीने आपण हे हेल्दी लाडू बनवायचे आहेत. हे बघा, आता मी खारीक पूड पण चांगली मंद गॅसवर, ह्याच्यात अजिबात तूप वगैरे टाकलं नाही आहे, नुसतंच कढईमध्ये छान भाजून घेतली आहे. त्यामुळे म्हणजे लाडवात घातली तर ती अजून चांगली छान लागेल, म्हणून ही मंद गॅसवर छान भाजून घेतली. आता हे आपलं मखाणा, नंतर मगज, काजू, बदाम, अक्रोड, तुम्हाला अजून जे काय ड्रायफ्रूट घालायचे आहेत ते सगळे असे तुपामध्ये थोडेसे परतून गुलाबी रंगावर घ्या. बघा, मखाना वगैरे असा असा एवढा झाला पाहिजे, म्हणजे मग त्याचे छान पावडर होते. आता ह्या सगळ्याची आपण मिक्सरमध्ये पावडर करणार आहोत. खारीक पावडरची तर हे करायची गरज नाही. आणि आता मी थोडं थोडं तूप टाकत हे कणिक आणि रवा भाजून घेणार आहे. हे बघा, <clears throat> हे पीठ मी साधारण मला एक 30 मिनटं लागली, अर्धा तास लागला. मी हे भाजून घेतले छान मंद गॅसवर आणि 2-3 चमचेच तूप टाकले, जास्त नाही टाकले. आणि हे बघा किती छान असं गुलाबी रंगावर छान असं भाजले गेले. आणि असंच मंद गॅसवर भाजून घ्यायचं, म्हणजे त्याला ना खूप छान चव लागते आणि असं खमंग लागतो लाडू. त्यामुळे असं भाजून घेतलेलं आहे पीठ. आता तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे आपलं कणिक आहे, गव्हाचं पीठ आहे आणि हे भाजलेलं आहे. एवढं फरक पडेल एवढं भाजून घ्यायचं मंद गॅसवर. आता मी हे बघा, ही भरड काढून घेतलेली आहे. मगाशी मी तुम्हाला दाखवलं जे आपण ड्रायफ्रूट तळून म्हणजे थोड्याशा तुपामध्ये आपण भाजून घेतले होते, त्याची मी भरड काढली आहे. आणि असं भरभरीत ठेवायचं, म्हणजे जरासं दाताखाली आलेलं छान लागतं. त्याच्यामध्येच मी मखाना पण टाकलेला आहे, त्याच्यामध्येच मी <clears throat> मनुका पण घातलेल्या आहेत आणि असं सगळं बारीक करून घेतलं आहे. आता हे पीठ थोडंसं गार झालं, गरम आहे की मग हे सगळं मी ह्याच्यात मिक्स करणार आहे. तसंच त्याच्यामध्ये ही मी खारीक पावडर आहे ती पण टाकणार आहे आणि मग किती गोडीला लागते त्याप्रमाणे साखर घालणार आहे. आता साखर किती घालायची किंवा प्रमाण असं नाही आहे, पण तुम्ही हे रोज लाडू खाणार आहात, पौष्टिक म्हणून खाणार आहात, त्यामुळे खूप साखर काही घालायची नाही आहे. कारण खारीक पावडरनी जो गोडवा येतो आणि अगदीच थोडंसं अजून गोड होण्यासाठी लागलं तर खडी साखर घालायची, आपली साधी साखर घालायची नाही. आणि थोडंसं कमी गोड असलं तरी चालेल, खूप गोड नको आहे हा लाडू, आणि कारण आपण रोज खाणार आहे आणि ड्रायफ्रूटची गोडी असते, खारक्याची गोडी असते, त्यामुळे थोडंसं साखर आपल्या अंदाजाने घालायची. ज्यांना खूप गोड आवडतं त्यांनी घाला, पण शक्यतो आम्ही कमी साखर घालतो, त्यामुळे ह्याचं प्रमाण असं मी काही तुम्हाला सांगणार नाही आहे. अगदी म्हणजे 4 वाट्याला 2 वाट्या साखर घातली तर छानच लागतं, पण आम्ही कमी घालतो, म्हणून तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही ती साखर, पिठी साखर मिक्स करायची आणि मग नंतर तूप घालत घालत लाडू वळायचे जसं जसं लागेल तसं. पण जर तुम्हाला एकदम तूप घालून लाडू वळून ठेवायचे नसेल, एक 10 लाडू वगैरे करून ठेवायचे असतील तर हे सगळं मिश्रण मिक्स केल्यावर तुम्ही डब्यामध्ये ठेवून देऊ शकता आणि जेवढे तुम्हाला लाडू करायचे तेवढं मिश्रण घ्यायचं, त्याच्यावर गरम तूप घालायचं आणि साखर किती घालायची, गोडीला किती पाहिजे त्याप्रमाणे घालायचं आणि लाडू वळायचे. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी मी वेलची पावडर आणि जायफळाची पावडर घालणार आहे, त्याचा पण स्वाद चांगला लागतो. तर आता आपण हे गार झाल्यावर ह्याचे लाडू करूया. हे बघा, आता हे पीठ थोडंसं कोमट असतानाच मी ह्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट आपण जे ड्रायफ्रूटचा हे काढलेलं मिक्सरमधनं काढलेलं तर ते आणि मखाना हे सगळं मी ह्याच्यामध्ये मिक्स केलं आहे. तसंच मी ह्याच्यामध्ये थोडीशी जायफळ आणि वेलचीची पावडर टाकली आणि हे पण टाकलं आहे, खारीक पावडर पण टाकली आहे. आणि हे सगळं असं मी पीठ तयार करून सगळं मिक्स करून हे ठेवलेलं आहे. आता हे आपल्याला जितके लाडू करायचे आहेत असे आपण एकदम करून ठेवायला पाहिजे असं काही नाही. तर आता जितके लाडू करायचे आहेत तेवढं ह्यातलं काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला गोडीला किती साखर टाकायची आहे, पिठी साखर किती गोड आवडतं त्याप्रमाणे साधारण तुम्हाला अंदाज सांगते. 2 वाट्या जर हे तुम्ही पीठ घेतलं तर तुम्हाला अर्धी वाटी साखर ही मीडियम गोड असतं, तर ती टाकून तुम्ही चाखून बघा तुम्हाला कसं वाटतंय. वाटलं तर अजून साखर टाका आणि ते टाकायची साखर किंवा तुम्हाला जर साखर खायची नसेल तर आपले गुळाची पावडर मिळते, ती गुळाची पावडर पण तुम्ही टाकू शकता ह्याच्यामध्ये. 2 वाट्या पीठ असेल तर अर्धी वाटी गुळाची पावडर टाकायची. चाखून बघा, तुम्हाला जर अजून गोड पाहिजे असेल तर अजून थोडी टाका. आणि तूप गरम करायचं आणि लागेल तसं तूप घालून लाडू वळता येतील एवढं तूप घालायचं आणि लाडू वळायचे. हे बघा असे आता हे मी 2 वाट्या घेऊन त्याचे लाडू केलेत. त्या 2 वाट्याचे साधारण हे 10 लाडू झालेले आहेत आणि अतिशय खमंग आणि चविष्ट लागतात हे लाडू. तसंच हे मी मगज ह्या बिया आहेत ह्या वरून टाकल्या आहेत, त्यामुळे ह्या दाताखाली येतात खाताना, त्या पण छान लागतात. आणि ड्रायफ्रूट जे टाकले आहेत त्याची अशी भरड काढली आहे, त्यामुळे हे बघा हे मध्ये मध्ये तुम्हाला दिसते. आता हा लाडू एकदम मऊसूत आणि छान होतो. हे बघा तुम्हाला दाखवते, एकदम छान होतो लाडू आणि खायला पण चविष्ट आणि पोटभरीचं होतं की हा एक लाडू खाल्ला, कारण ह्याच्यात सगळे ड्रायफ्रूट पण आहे, मखाणा पण आहे, डाळीचं पीठ आपलं कणिक आहे, गव्हाचं पीठ आहे, तूप आहे. आणि असा हा पौष्टिक लाडू सकाळी एक खाल्ला आणि दूध घेतलं तर बाकी काही खायची गरज पडत नाही. तर तुम्ही पण असे लाडू करून तुम्ही करून बघा, तुम्हाला कशी वाटते ही रेसिपी मला सांगा. खूप छान आहे म्हणजे हे आणि अगदी म्हणजे पोटभरीचं आहे, त्यामुळे मुलं तर खूप आवडीने खातील. आणि तुम्ही करून बघा आणि तुम्हाला आवडलं तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.